कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण पाहतोय पौर्णिमाताई काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत आणि आपण पाहतोय गेल्या 8-10 दिवसापासून खूप मोठा प्रतिसाद हा ताईंना मिळत आहे. खासदार शाहू महाराजांचा इथे प्रचार दौरा झालेला, बंटी साहेबांचा दौरा झालेला होता आणि आज आपण पाहू शकताय छत्रपती मालोजीराजे हे प्रचारासाठी इथं आलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर त्यांची बाईक रॅली देखील या मतदारसंघामध्ये खेडोपाडी आणि वस्तीवर जाऊन आलेले आहे. तर स्वतः राजे आहेत आपल्यासोबत. काय सांगाल साहेब, काँग्रेसच्या तिकिटावर पौर्णिमाताई लढत आहेत, खूप चांगलं वातावरण आहे आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून, मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय आव्हान करता येतील जनतेला?
निश्चित ज्या या जिल्ह्यांमध्ये जे काही काही जिल्हा परिषद मतदारसंघ असे आहेत त्यापैकी गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा निश्चितपणे इथं काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि इथं काँग्रेस विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय चांगलं वातावरण आहे आणि दिग्विजय कुराडेंच्या आमच्या पौर्णिमा वहिनी इथं उभ्या आहेत जिल्हा परिषदेतनं. तर मागच्या वेळेलाच खरं तर थोडक्यात आमची संधी त्या ठिकाणी राहून गेली आणि तरी देखील दिग्विजयसारख्या एका कार्यकर्त्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेले अनेक वर्ष सत्ता नसताना, कुठलंही साधन नसताना कामाच्या जोरावर इतकी लोकप्रियता मिळवलेली आहे, लोकांचा विश्वास संपादन केला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या कामाची पोचपावती कडगाव गिजवणेकर ही निश्चित पौर्णिमा वहिनींना दिल्याशिवाय राहणार नाही.
सत्तेत असणारा राष्ट्रवादी आणि भाजप हे काँग्रेसच्या उलटे आहेत, त्यांचं आव्हान हे खास करून दिग्विजयांच्या सौभाग्यवतीनं आहे.
नाही, आव्हान जरी असलं तरी ते आव्हान परतवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. त्यामुळं कितीही जरी समोर आता तुम्ही kolhapur महानगरपालिकेमध्ये देखील बघितलं असेल की एकीकडं एवढी मोठी धनशक्ती विरुद्ध kolhapur चा स्वाभिमानी माणूस मतदार, तरी देखील आमच्या काँग्रेसच्या तब्बल 35 जागा त्या ठिकाणी आल्या, ज्या की विरोधकांच्याकडनं अशा वल्गना होत्या होत्या की 10चा आकडा देखील पार पडणार नाही. त्या 35 जागा आल्या. आमच्याच काही थोड्याफार चुकांच्यामुळं त्या ठिकाणी आमची सत्ता गेली. आणि म्हणून kolhapur चा नागरिक हा सुज्ञ आहे, इथले पण देखील कडगाव गिजवणेकर देखील सुज्ञ नागरिक आहेत इथंमध्ये. त्यामुळे इथं निश्चित चांगल्याचं चांगलं म्हणणारे लोक आहेत, त्यामुळे आम्हाला इथं विजय निश्चित मिळणार.
कुराडे कुटुंबीय काँग्रेसशी खूप एकनिष्ठ म्हणून ओळखलं जातं, अनेक वर्षापासून काँग्रेससोबत राहतं. दिग्विजयांना सुद्धा मध्यंतरीच्या काळात काही ऑफर आले असतील, पण त्यांनी न स्वीकारता पुन्हा काँग्रेसचा झेंडा हाती घेतलेला आहे. त्या निमित्ताने कुराडे कुटुंबियाविषयी आणि या एकनिष्ठतेविषयी काय सांगाल तुम्ही?
या निष्ठेचं फळ या मतदारसंघातील जनता ही कुराडे कुटुंबियांना दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगेन.
साहेब, काय आव्हान करताय उद्याच्या होणाऱ्या या निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेसच्या वतीने?
नाही, आमच्या कुराडे वहिनींचं चिन्ह हात आहे आणि आमच्या पाटील वहिनींचं चिन्ह नारळ आहे. त्यामुळं या दोन्ही चिन्हांच्यावर पंचायत समितीतून पाटील वहिनी आणि जिल्हा परिषद गटातून कुराडे वहिनींना प्रचंड मतांनी विजयी करावं आणि या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच मी विनंती करेन.
तर आपण पाहिलं की मालोजीराजे यांनी आज पौर्णिमाताई कोराडे यांच्या प्रचारार्थ इथे आज आलेले होते आणि आज त्यांनी काँग्रेसला निवडून देण्याचं आवाहन केलेलं आहे. याशिवाय एकनिष्ठेचं फळ हे जनता नक्की देईल असं देखील त्यांनी आज सांगितलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.